नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजचे ठळक बातमीपत्र.
फाॅरेष्ट विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर, किल्ले मच्छिंद्रगडमधील शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. शिराळा वाळवा तालुका कार्यक्षेत्रामधील वन विभागाच्या गलतांड धोरणामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे हाताशी आलेले पिकांचे वन्य प्राण्यांकडून नुकसान झाले आहे. किल्ले मच्छिंद्रगड तालुका वाळवा येथील पत्री सरकार खिंड येथील डोंगरानजीक असलेले शेतकऱ्यांच्या शेतीमधील पिकांचे वन्य प्राण्यांकडून झालेले लाखो रुपयांचे नुकसान पाहता वन विभागाने पाठ फिरवणी का केलेली असावी बरं असा प्रश्नच निर्माण झाला आहे. पीडित शेतकऱ्यांकडून वन विभाग शिराळा वाळवा तालुका येथील सक्षम अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामे करून त्वरित वन्य प्राण्यांचा योग्य बंदोबस्त करावा अशी लेखी अथवा दूरध्वनीवरून तथा तोंडी तथा समक्ष भेटून शेतीचे झालेल्या नुकसानीसंदर्भात कल्पना दिली असता आज रोजी गेली चार वर्ष झाली कोणत्याही प्रकारची योग्य कारवाई वन विभागाकडून न झाल्याने किल्ले मच्छिंद्रगडमधील संतप्त नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार रोजी विनंती करून शेतीचे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याची विनंती करीत आपल्या शेतात बोलावून घेऊन वन्यजीवांचा योग्य बंदोबस्त करावा अशी विनंती करण्यात आली, जेणेकरून भविष्यात कोणत्याही शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही याकडे वन विभागाने गांभीर्याने लक्ष द्यावे व आतापर्यंत झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शासकीय नियमानुसार योग्य मदत मिळायला हवी यासाठी वन विभागाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना विनंती करण्यात आली आहे. तसे न झाल्यास समस्त नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या वतीने आपले कार्यालयासमोर तथा वेळप्रसंगी शेतातच स्व आत्मदहन करणार असल्याचे बोलण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या होणाऱ्या कौटुंबिक हानीस वन विभागच जबाबदार असेल असे मत पीडित शेतकऱ्यांकडून व्यक्त करण्यात आले आहे. आमचे मुख्य संपादक माननीय एकनाथ कांबळे सर.
ज्ञानेश्वर विश्वास शिंदे, राहणार किल्ले मच्छिंद्रगड, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हे आमच्या मालकीचं क्षेत्र आहे आणि गेले चार वर्षे झालं आम्हाला हरणं, बेकरं, ती काळवीट शिंगाची ती आम्हाला त्रास देते, ती भुईमुग खाते, ती शाळू खाते ती आणि आमचं अतोनात नुकसान होतंय. मी वारंवार शिराळा ही जाऊन अर्ज केली, ती भरपाई देतो देतो म्हणते ती, मला एकही रुपया आज तागायत मिळालेला नाही, काही नाही. आणि येते ती पंचनामा करून वारंवार जाते ती, बाकी काही मिळत नाही आम्हाला. इथं कोण आमच्याकडे लक्ष देत नाही, काय नाही. आणि आलं की म्हणते ती ह्यात तणच आहे, पीक कुठं आहे, काय आहे, खाऊन जाते ती जनावरं. परत ती बांगलायची सकट इच्छा होत नाही आमची. आता तर तसं मी वर एक वीस तीस गुंठ औषध मारले पाकच, कडधान्य होते संपूर्ण त्या रानात माझं. मी आता जवळजवळ चार पाच वर्ष झालं हे नुकसान सोसतोय, तरी हिने आपलं वन विभागानं आमच्याकडे लक्ष देऊन काय कंपाऊंड करावं किंवा काय करून आपलं त्यांचं त्यांनी बंदोबस्त जनावरांचा करावं आणि हे आम्हाला झालेलं नुकसान आहे आत्ता तिची भरपाई मिळावी एवढीच आमची अपेक्षा.
आणि झालेली नुकसानाची भरपाई.
विठ्ठल पाटील.
नुकसान झालंय शेतकऱ्यांचं, ह्याच्यावर तुम्ही काय सांगू शकताय?
आम्ही काय ते पंचनामा करून त्यांना याला सांगून हे करून रिकाम होते आपलं करतेत, काय लोकांना मिळते. आता हे म्हणते मामा मिळालं नाही, मिळालं पाहिजे होतं आमचं मत आहे, पण मिळालं नाही. म्हणजे आता काय मिळालं नाही तर आपण चौकशी पण सगळ्यांनी केली पाहिजे ना त्यांची, बरोबर का?
नाही, श- चौकशी शेतकऱ्यांनी लेखी अर्ज दिल्याने त्याचा पाठपुरावा अधिकाऱ्यांनी करणं गरजेचं आहे, मग का केलं नाही?
हो, नाही गरजेचं आहे, पण ते बऱ्याच लोकांचा रेटान असे भवानगर सगळं आता खोडव्याचं म्हणा, हे पिकांचं कुठलंही केलं तर एकाचीही नाही. आणि ह्यांचंच आता म्हणजे मागं पण आम्ही आलो तर मिळालं नाही, मग का मिळालं नाही हे आपण घे- बघितलं पाहिजे ना. काय रुपये मिळून है की नाही तीच
नाही नाही, ती तुमची जबाबदारी आहे, पण ते का झालेलं नाही असा पाठपुरावा वन विभागाच्या माध्यमातून का केलं जात नाही असं वाटतंय?
होय की
नाही, का केलं जात नाही?
नाही केलेलं आहे, पण का मिळालं, काय झाले चुकी बघूया की सांगूया की आम्ही चार वारल्या.
नाही, ते बघायचं काम तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे होतं का नाही?
होय की, होय केलं पाहिजे.
मग ते का केलं नाही?
बघूया काय झालं नेमकं काय ते बघूया ना.
पण
अहो ते बदली होऊन गेले हो, पहिल्या मॅडम होत्या, मग आहेत की.
बदली जरी झालं तर कागद कुठं गेला का सांगा की, पैसे मिळालंच पाहिजे हो, असं कसं?
बरं का, शेतकऱ्यांचं असं मत आहे की वन विभागाला वारंवार लेखी अर्ज देऊन सुद्धा वन विभागाच्या माध्यमातून कोणत्याही स्वरूपाचे कायदेशीररित्या पंचनामे झालेले नाहीत किंवा केले असले तर त्याचा पाठपुरावा वन विभागानं करायला पाहिजे होता की शेतकऱ्यांचं झालेलं शेताचं नुकसान त्याचा मोबदला किंवा काय शासकीय नियमात बसत असेल ते द्यायला पाहिजे होतं, ते का देण्यात आलेलं नाही?
हा हम्म काय असेल ते मिळावं, तीच बघूया की. वरीच्या अधिकाऱ्यांना सांग सांगून आम्ही चर्चा करून तुम्हाला सांगतो.